तर ही चाफ्याची फुलं आहेत आणि मी जिकडं जाते ना फिरायला,
किती छान फुलं आणलेत मॅडम तुम्ही.
इतकं छान झाड आहे आणि हाताने फुलं असं घ्यायला गेलं ना की तुम्हाला सांगते तिकडं फुलं येतात, कारण इतकी मस्त फुलं आहेत ना तिथं.
हा. लय मस्त, लय मस्त आहे.
तुमच्या बुचड्यात लावू मी?
<laughs> चालेल तुम्ही पहिलं ते हा.
आ? देवाला आणि मग बुचड्यात.
मग बरोबर आहे का नाही?
तर असं वाटतं किती फुलं तोडावं की, पण म्हणलं बास बास बास.
किती फुलं तोडावं तुम्ही किती आणलेत पण खरंच.
अजून म्हणलं काहीतरी कुंभार गजरा, पण ह्याचा गजरा तर कसा करावा आणि काय कसं करावं?
नाही, गजरा नाही करायचा.
हा, तर कसं काय करावं दुसरं.
नाही.
आणि वास पण इतका छान येतो ना, मस्तच.
लय छान वास येतो माहिती आहे का, मलाच वास आला इथपर्यंत.
आ वत्सलाजीच्या हातामध्ये देते, धरा. आ खूप छान दिसताय तुम्ही फुलाचं टोपलं घेऊन.
हो.
आ खरंच खूप छान आहे चाफ्याचं झाड तिथं.
छानच फुलं आणले तर छानच दिसते.
आणि तुम्हाला सांगू, असं हाताला मला तोडा
लय तोडायला मजा बरं वाटत, छान वाटलं.
तुम्हाला मी घेऊन जाते एक दिवस. तुम्ही म्हणलं होतं ना माझ्या बरोबर येतो म्हणून, पण काय म्हणलो की तुम्ही व्यायाम करा, मी बसते तिथं.
बर. हो. हा.
<laughs> वत्सला मावशी खाली आल्या तर त्यांनी हेच फुलं बघितली आणि त्यांना खूप आनंद झाला, कारण फुलं गाणे याच्यामध्ये आनंद होतो, आहे का नाही?
हो. हो.
गाणं म्हणताना पण आनंद होतो माणसाला.
लय मला छान वाटतं.
फुलांकडे बघितलं ना की असं छान प्रसन्न वाटतं, वाटतं ना?
वाटतं. हो.
तर आता वैशालीला आपण देऊया थोडीशी ही फुलं आणि मग आपल्या कुंभार मॅडमला पण सांगू फुलं झाडं.
हा.
आणि हे माझी पिशवी आहे, मी बाहेर घेऊन जाते फिरायला.
हो.
तर ह्या पिशवीमध्ये बिस्किट असतात माझे, म्हणजे जे लहान लहान इकडं गावात कुत्र्यांची पिल्लं असतात ना, तर त्यांना घेऊन जाते मी.
हा. हो.
आज रस्त्यात भेटले की टाकायचं आणि यायचं घरी.
हा.
पूजा तर झालेली दिसते आपली इकडं, माहिती नाही आता, बघूया आता.
हा.
फुलं आहेत.
तर ही आली मृदुला आजी. तुला आवडले का? धरा वत्सला मावशी, माझ्याकडून घ्या तुम्हाला एक एक फुल. धरा, देवालाच घालायचं, सगळ्यांना वाटतं देवाला घाला.
देवाला घालतोय.
हे घ्या, थांबा, भरपूर फुलं आहेत हे. तुला किती पाहिजे?
एकच.
एकच पाहिजे?
हो.
हे घे तुला एक. मस्त. इकड्या बुचड्यात लावू तुमच्या वत्सला मावशी. तुझ्या बुचडा नाही आता, कधी जुट्टा होईल तेव्हा बघूया.
नाही नाही, बुचडा वाढणार तेव्हा.
वत्सला मावशीच्या लावलं बाबा, वत्सला मावशीने एकदा फुल लावलं.
नाही.
चला छान.
छान.
एवढ्या वाकून चालतात आपल्या वत्सला आजी.
तरी तरी आराम आहे ना मला कमरेला गोळे.
बरं वाटतंय त्या सरांच्या गोळीनी, सगळ्याला आराम वाटतं.
हो.
आराम वाटतंय म्हणूच नका.
नाही, छान बरं आहे.
बरं आहे? हा, काय पाहिजे? हम्म, आहे की तिकडे वाटीत? हा, काय असतं सारखं? दुसरं काम आहे का नाही काही?
हे काम आहे का लगेच झोपायचं? काय झालं, एवढा राग आला? होय वैशू, बघितलीस का? म्हणजे मी काय म्हणलं, काय काम आहे तर लगेच माझ्या समोर येणार आणि असं करून झोपणे. किती छान स्वामींना फुलं वाहिलेत तिने, खूप मस्त आरास घातले स्वामींच्या पुढे फुलांची. खूप छान वास येतोय वैशाली. मंदिर खूप छान सजवलंय तिने चाफ्याच्या फुलांनी. सगळे असं फुलं मस्त वाहिलेत तिने. छान वाटतं हे सगळं बघून, प्रसन्न वाटतं घरामध्ये पूजा झाली की देवाची. स्वामींची पण खूप छान असं पूजा करून धूप वगैरे लावते ती, आरती वगैरे. आम्हाला ना कुठेही असं देवाला वगैरे गेलं ना तर हे घेऊन येतात नाही का. तर हे बालाजीचं आहे आम्हाला आणलेला धूप म्हणजे लावायला नाही का, अष्टीगंध. खूप छान सुगंध येतो ह्याच्यामधून. आणि रोज मग आजी लोकांना वगैरे लावते मी एकादशी वगैरे काय असेल तर. आता बाहेर बघू काय चाललंय आजी लोकांचं पण. हा लगेच इथे येऊन बसला, हा लगेच इथं देखरेखीसाठी येऊन इकडं बसलाय. कोण कुठं चाललंय काय चाललंय सगळं कळतंय, फक्त देवाने यांना तोंड नाही दिलं बोलायला, नाहीतर सगळं कळतं काय चाललंय. आभाळ आहे थोडंसं, वरी काहीतरी कुंभारचा आवाज येतोय बाबा. छान फुलं. मी ना इथं बी पण आणून टाकलं होतं, पण मला त्याचं नाव नाही आठवते. ते बियाचं म्हणजे असं उगवून आले. बस झाले हातपाय तोंड धुवायचे, बस झाले. नाही म्हणतोय. चला मी वरती चालले.
व्यवस्थितच खाता आवरलं पाहिजे.
राम राम.
खाली खाली आपली आपली खाते आवरायची व्यवस्थित.
जावा की खाली. काय चाललंय?
काही नाही, बरं चाललं.
राम राम.
राम राम.
<laughs> रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
काय म्हणते मोना, बरी आहे का तब्येत?
अजिबात नाही.
छान आहे.
तू पण चांगलं काय? तू पण बरं आहे.
मी पण चांगले.
समजा चांगले नाही का?
हा, रामकृष्ण हरी.
आपल्या आपलं पांघरून आपलं आपलं व्यवस्थितच पाहिजे,
आज चिडली कुमार.
व्यवस्थितच पाहिजे, माग पुढे नाही पाहिजे मला. हा, उठ पैकी चल, उठ पैकी चल. हा, 5-5 मिनिटाला वर खाली जाते. काय काम आहे का तुमची? हे नेत का आवरलं का बिघडेल का?
आवडतं आवडतं आवरून जातो खाली सगळं.
दसरा आला, दिवाळी आली, करायलाच पाहिजे. हा, अजिबात ऐकतच नाही म्हणलं काय करणार?
नाही पाडेसी
हा, आम्ही करून घेणार, माग नाही करून घेणार तुमच्याकडून काम.
दुपारला तिसारा बारेसी कुकोसी
हा,
काय करू मी आता?
घेणार.
काय झाले कुंभार?
अहो उतपळ की खाली, उतपळ की खाली, खाली काय गटुडे काय हे आपलं आपलं नीटनेटकं आवरा. चार माणसं येतात, हे झाडून काढा, व्यवस्थित करा खात्या खाली.
हो, आवरलं मी सकाळी. होय होय, बरोबर आहे.
आजच करीत नाही म्हटलं यांच्या पिसाळे म्हणजे पिसाळे माग नाही सर, पिसाळ पिसाळण्याचं बोलणार म्हणजे बोलणार यांना.
सकाळी स्वच्छ केलंय. खरं स्वच्छ आहे एकदम.
अगं पण करतील ना व्यवस्थित, सांग की तू.
एकाने नाही का एकाने परत खाली जाते. मग यांना बोलावं नाही तर काय करावं बरं, सांगा बरं तुम्ही.
तुमच्या तुमच्या खाट निर्मळ करा, तिनं सांगते.
हो हो, करतो.
खाट निर्मळ करा, आपलं स्वच्छ खाट खाली झाडावा, नीटनेटके ठेवा पिशा. मग मी कशाला काय पण ते अजिबात ऐकत नाही म्हटलं काय करून बरं. दोन दोन अर्धा अर्धा तास खाली जातात. काय काम असतं तिथं जाऊन बसतात झाडाखाली सगळे. यांना काम आहेत का मग?
हे फ्रॉकाची घडी करत्या
वरचं काम सोडून खाली जाऊन बसायचं.
आणि चाक मग.
आता ह्या मृदुला आजीने गादी खाली काय काय घातलंय एवढं की उचल बरं ही गादी बघू. ह्या गादी खाली काय घातलंय तू एवढं सगळं? गादी आबडदोबड झाले.
तिचे कपडे काय नाही,
बापरे बापरे बापरे, काढ ग ते, काढा ते सगळं, काढा ते सगळं,
सगळे तिचे कपडे. तिला म्हटलं होतं पिशीत भर, ऐकत नाही.
काढ. पिशवी भरा ना मृदुला आजी, काढा काढा ते गादी.
ओ.
मी म्हणते गादी आबड खोबड का झाले हे?
पिशीत भरायचं ना तुम्ही तुमचं.
काढा ना, काढा ते सगळे कपडे काढा.
तुम्हाला म्हणते सगळं काढा, पिशीत भरा, पिशीत भरा. हा काम काय काय करत नाही, पिशीत भरा तुम्ही तुमचं.
गादी पलटा, गादी पलटा.
हा
बघू, काढ ना मृदुला आजी, टाक ना इकडं, इकडं टाक.
हा गाई.
हा, हे मृदुला आजीच्या खाटाखाली कपडे आहेत बघा हे सगळे. हे एवढे कपडे कशाला गोळा केले त्या चिंध्या? बापरे बापरे बापरे.
हा गाई.
सगळं पिशीत भरा तुम्ही तुमचे.
म्हणून कुंभार रागावते ह्यांना.
मग गाडी खाली टाकू नका कपडे तुम्ही, फक्त पिशीत भरा तुम्ही. हा सगळे व्यवस्थित पिशीत भरा तुम्ही. एक पिशी देते आणून वाटलंच तर खालून, पण कपडे पिशीत भरा.
हा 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 हा, भरते भरते.
ही कशाला पिशवी पाहिजे?
ते डोळ्याचं आहे ते.
चष्मा चष्मा आणि हे होत पेस्ट.
लागत जाऊ द्या, असू द्या, आपल्याला काय नाही, पण तुम्ही तुमच्या पिशीने भरा, व्यवस्थित ठेवा. आमचं काय म्हणणं नाही तुम्हाला. कारण नीटनेटकी गादी तुमची व्यवस्थित टाका, व्यवस्थित.
खाली कपडेच ठेवू नका आता. अजून इकडे बघ बरं कुंभार आहेत का बघ बरं.
त्या साईडला बघ.
हा म्हणून तर गादी आहे ना जरा ही झाली, अजून आहेत वाटतं.
साबण आणि
हा बाकीचं आहे का हे? एक पिशवीमध्ये भर मृदुला आजी.
हा
हे जे आहे ना
व्यवस्थित ठेवा.
हा हा
कोणी काय घेत नाही, कोणी घेऊन जात.
ह्याला एक तिच्याकडून चांगली पिशवी घे आणि पिशवीत भर.
तुमची तुम्हाला सांग, पण तुम्ही तुमचे कपडे पिशींनी भरा ना.
हो.
मी तुला किती वेळा सांगितलं कपडे पिशीत भरून ठेवीत जा तुम्ही तुमची.
घड्या घाल, घड्या घाल व्यवस्थित.
एवढंच माझं म्हणणं आहे, बाकीचं काय नाही.
कुणाच्या खाटाखाली नाही येत ना कपडे आता?
नाही कोणाच्या खात्याखाली नाही कपडे आता नाही त्यांचे पिशीत.
आता नाही ना.
पण मग मी म्हणते व्यवस्थित केलं म्हणजे काय नाही माझं.
आज तापली आहे कुंभार, सगळ्यावरच तापली आहे का?
मग सगळ्याच तापायचे, मग सगळे खाली जाऊन बसायचे 5-5 मिनिटाला.
हा, सगळ्या साफ करा.
यांना कळतं का मग?
इकडं बघितलं का इकडचं?
इकडचं केलं त्यांनी, त्यांनी केलं, मग मावशीने केलं, सगळं केलं
ह्यांना बी सांगितलं होतं का? तुम्हाला बी सांगितलं होतं वत्सल मावशी? काय म्हणली?
हो, मला पण सांगितलं होतं की हे सगळं व्यवस्थित सगळंच काढून झटकून टाका व्यवस्थित.
व्यवस्थित. बोललं मग करीत
अरे बापरे,
हा.
ते चांगा मागा करतात, चुका लावून जातात, मला ऐकतच नाही. मग यांना ना बिघाडलं ना आपण मागची पुढची एकदाच कसर काढीत असतो, माग पुढे नाही एकदा.
हिला थुका लावून जाताय तुम्ही? <laughs>
एकदाच, पण मी वाकलेली आहे का नाही आता तू गेल्यापासून ते जागे करतात.
म्हणजे पटापटा काम करते, तशी करत नाही. हा.
समोर उभारल्यावर तिचं म्हणणं की काम कर. तिचं काय म्हणणं आहे की तुम्ही तुमचे बेड आवरा.
हा. हा, मी आवरली.
तुमचं हे जे आहे ना, तर तिचं म्हणणं आहे की तुम्ही तुमचं काम करा.
हो. हो.
हे बेडचं प्रत्येकाची बेड आहे तेवढंच आपलं स्वच्छ ठेवायचं.
व्यवस्थित आहे. ठेवायचं.
चार माणसं आहेत आपल्या नीट इतके दिसाय पाहिजे हा.
है ना?
मग एवढंच माझं म्हणणं, बाकीचं काय नाही.
दिसण्यासाठी पण नाही, पण तुमचं तुम्हाला निर्मळ वाटलं पाहिजे ना.
निर्मल वाटलं पाहिजे, खरंय.
मग
आपल्या आपल्याला दिस समोरचं माणूस हा खरंच बाई चांगली बियाकी व्यवस्थित वागत असं म्हटलं पाहिजे.
हो.
आपल्या मॅडमचं नाव घालवायचं नाही, नावच निघलं पाहिजे खरंच.
मॅडमचं नाव घालवणार आहे तुम्ही?
मॅडमनी शिकवलं बायांना आणि खरंच बाया बी वागायचं असं नाव निघलं पाहिजे बघा.
हा.
हा, बाकीचं काय नाही आपलं म्हणणं, फक्त आपल्या मॅडमचं नाव नाही घालायचं.
असं नाव निघलं पाहिजे. आज
नाव कमवून निघायचं, मागं सरायचं नाही. हा, चार माणसात नाव निघालंच पाहिजे.
सोनंच हरवलं गेलं पाहिजे गळ्यातलं.
काय झालं पाहिजे?
तिने सोनं किती हरवलं इथलं इथलं विचारा तिला.
नाव निघालंच पाहिजे.
काय सांगता दोघी जण?
मंगळसूत्र पोलिसाला देऊ लागलं.
ताईला सांग.
नाव निघालं तरच माणसाचं हे होतं, तसं नाही. आपलं आपलं नीट आवडलं म्हणजे बरं असतं.
बरं, आता तू कुणा कुणाला काम सांगितले होते? सुशीला मावशीला सांगितलं का?
का काय सुशीला मावशीला नाही सांगितलं, ती करते, ती आपली ती हळूहळू करते. आपण नाही म्हटलं तरी करू.
पण तिला बरं नाही, तिला तरी सांगू नको, तिला तरी काम सांग.
नाही नाही सांगितलं तरी ती करते आपल्या.
हे तुला चाफ्याचे चाफ्याचे तुला चाफा आहे.
हा, काय म्हणली? चाफा आहे, चाफा.
अहो ते पडतंय सारखं डोक्यात.
चाफ्याचे फुलं आहे.
हा ना, म्हणून मंगल मावशीला दिलं, मंगल मावशीने त्याच्या पाकळ्या केल्या.
पाकळ्या केल्या.
नाही, तिथं पडलं तर मी म्हणलं त्यांना घाला, ते देतो.
मी म्हणले राहू द्या, मला ही झटकते.
बरे आहे का सुशीला मावशी?
पण माझं काय म्हणणं आहे, अजिबात नाव घालायचं नाही मॅडमचं.
चला बाहेर. बर बर,
चार माणसात नाव निघून निघून काम कर.
निघतंय निघतंय.
हे मी हे पाहिलं.
सगळ्यावर तापू नको. हे पण हे तुझं तुझं आहे ना, तर तुझं पण आवर ना, तुझा पण राडा आहे की इकडं.
हा, माझं आवडलं, मी व्यवस्थित आवडलं.
त्याच्याबरोबर मी हे पण आवरले.
पण मांजर जात्यात उड्या मारत तुला आली ती दुसरी मांजर मारा मारी करते.
पण तू ह्यांना सगळ्याला सांगते आणि तुझं कोण आवरायचं?
मग माझं मी आवडते, खाऊन आले की आवरून टाकीते माझं.
हा, आवरते ते ड्रेस वगैरे ती सगळं उचल तुझं पण. आता मी तुला बोलते, तू सगळ्याची वस्तादीन होती ना?
हे जी याच्यावर टाकायचं
ही योगा ही आवरली, या
हा?
नाही, ही याच्यावर टाकायचं, ते पांगत नाही म्हणलं.
कात्रा कुणी नव्हतं आणि मंगल आवरली.
हे हे बरं आहे, हे बदल, हे घाण वाटतंय, हे बदल.
आता काय वाटतंय, ही याच्यावर टाकायचं.
मॅडम ह्याच्यावरचं बदला, हे दुसरं टाका जरा.
बॅग बदलते.
हे कुणाचे कपडे आहेत त्या पिशवीतले?
ते आजोबाचे
आजोबांचे आहेत का? आणि परत
सेपरेट कपडे काढून दे म्हटलं का ते द्यायचे कपडे नाही.
त्यांचे त्यांचे सेपरेट ठेवलेत.
हा, आपण आपण द्यायचे त्यांना काढून.
बर.
काय करायचं त्यांचं, कोणी करायचं, आपण नको करायचं, कोणी करायचं.
आणि हे पुस्तकं तुमची मी व्यवस्थित काढलेत.
हो.
ही पुस्तकं सगळी मी इथं ठेवणार आहे.
हं.
हा, तर वाचायचं आणि ती पुस्तकं सगळी तिथंच ठेवायची.
होय. हं.
हा, कारण इथं नाही ठेवायचे तुम्ही ना, गडबड होते.
हं. नाही, मधात नाही ठेवायची.
हा, मंगल मावशी पण वाचेल आणि तुम्ही पण वाचाल.
हे घे. हं.
हा, हे कचरा आहे, थांब. हे पण पुस्तकं आहेत, पुस्तकं आहेत.
थांबा, कचरा आहे भरायचा.
असे पुस्तकं फेकून देऊ नका.
आमा पण आले आम्हाला मदत करायला लागायला. मामा आले इकडं, काहीतरी पुसते एका हाताने. काम करायला की सगळे पळतात माझ्या माग. आई काय तर करायला, चला आपण पण काय तर करू. बरोबर आहे का?
हे काय?
तो पेपर चांगला आहे तो.
काम चांगलं करायचं आज.
हे
आ
कल बाई काम करते.
कलाबाई काम करतात.
ऐकत काम.
होय का?
दोन्ही घरं पुसले, वाडा पुसला सकाळी.
हो का? पण काय फायदा नाही, लय वास येतोय, घाण झालंय ते, परत धुवावं लागणार आहे.
अरे धुत ना परत औषध आणून द्यायचं बाहेर, औषध
धुवून धुवून टाकू.
हा.
नाही ना.
हे धर, हे झाक याच्यावरती. हे झाकून ठेवायचं कधी पण, धूळ लागत नाही आपल्याला. जास्त स्वयंपाक असलं की आपल्याला ही शिगडी लागती.
ये मग ते.
हा टाका पेपर. पेपर चांगले पेपर कशाला फेकून द्यायचे? व्यवस्थित कामाला लावायचं कुठलीही पण गोष्ट.
आता ते काय निम्मी पेपर त्या दूधवाला नाही का दादा, त्या पराने नेते गणपतीच्या.
हा
रोहन दादाला विचारून दे माझ्याकडून पेपर.
हा का? बर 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 बर
मग मला म्हटलं, मग रोहन दादाला विचार. रोहन दादा पाण्याला गेला, पाण्यानं आल्यावर मग नेले त्यांनी ते.
बर बर.
हे ठेवायचं.
टोपी आहे ना ही, राहू द्या ना. ही टोपी पण होते कुणाला तरी आपलं.
हे
तर पर्स आहे आणि ताईचा पर्स आहे तो. आणि ताई, ते बटाट्याचं निघाले का?
बटाटे काढते आणि जाळून घेते, मग परत टाकायचे.
हा बर. आता खालचं सगळं झालं का साफसफाई?
हे जाळून घ्यायचं म्हणजे झालं.
हे बटाटे भरून घे सगळेच. हा तिकडं ते भांडी येतं थोडीशी मोठी मोठ्या जेवणांची.
बटाटे ठेवून घेते, जाळून घेते, काढायचे बटाटे. पोते बिते काढले.
हे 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 मृदुलाजी बाहेर घेऊन जा.
हे नाही नाही,
हे जा बाहेर घेऊन.
हा हे बाहेर घेऊन जावा.
परत कांद्याचं पात आलं ना मग टाकायचं पोते.
आता कांदे संपले, पण तू सांगायला पाहिजे ना मला. पार सगळे संपल्यावर सकाळी मला वैशाली म्हणत होती की कुमारताईने सांगितलं नाही, मी पण बघितलं नाही.
हा, कांदे संपले.
बाक्षीभरने आणले होते कोणतरी कांदे आणले, ते टाकले.
हा ते नगरहून दिले होते आपल्याला एका दादाने आणून.
मग आपले माणसं कोणी आणले काय आणले.
मग बटाट्याचं हे काढून टाका जरा, वापलंय काही.
आमच्या आता हे
हे मशन आहे, पण हे मशन चालवता येत नाही. ती मशन आपल्या अंकलची आहे, आठवण आहे आमच्याकडं.
हो का? हो.
तर हा दोन कानातले होते, दोन ठेवून द्या.
आजी का, आजी का, आजी का दिलं मागायची.
एकच गाव ना
आणि तर ताई तुमचे दोन एकच सापडलं का?
हो.
हा हे ह्याच्यावरती ठेवू बाबा, असं आम्ही व्यवस्थित ठेवतो.
आजी का दिलं नाही ते कोणतं आहे? कोणत्याला आजी का दिलं, कोणत्याला आजी? आम्ही दिलं ना.
हा आज आमच्या आश्रमातला केंगा विचारूच नका. आम्ही सगळ्यांनी राडा काढलाय, पसारा केलाय.
पण आणि हो का, इथं अशी उभी राहीत ना, खिडकीत उघडी असते, अशी बोलत.
आज लय तापली कुंभारीन ताई तू.
मी म्हणतो कोण सगळं बोलत? म्हणजे मी माझ्या मनालाच बोलत.
कुठून बोलतात?
आणि जात.
खिडकीतून बाहेर बोलतात.
हा, खिडकी उघडी असते ना, काय काय केलं खिडकी उघडी अशी बोलत होती.
हा
म्हणजे कोणाला बोलत? म्हणजे माझ्या मनालाच बोलत. काय म्हणते बाई.
तसं नाही बोलू द्यायचं, बाहेर पाठवायचं. तसं करायला ना बाहेर पाठवायचं.
हा.
हा आपण आहोत.
खिडकी उघडते आणि खिडकीतनं बघते कोण आहे इकडं, काय म्हणताय, कोण नाही, कोण नाही, काय नाही, चल बाय बाहेर चल.
हा हा असं असं नाही भामा. होय. आणि तर त्याला त्यावेळेस म्हणायचं बाहेर जावा, तिकडं खाली जावा, आईने बोलवले. हा असं नाही करू द्यायचं.
आता केला मग.
पसाराच पसारा केला आम्ही. आणि इकडं बसवले जरा छकुलीला.
एवढा राडा काढलाय मधला. न लागणारा राडा पण गोळा करून ठेवतात आपले आजी लोक. आणि बराचसा राडा मी गेल्या महिन्यात पण काढला होता आणि ह्या महिन्यात पण बघणार आहे आता काय काय कपडे न लागणारे काय काय गोळा करून ठेवलेत. इकडची पण रूम धुवून घेते वत्सला मावशीची आणि इकडची पण रूम धुवून घेते. कसं आहे, निर्मळ राहिलं तर बरं वाटते. एकदम क्लीन झाले रूम, माहिती आहे का? मस्त वाटते वत्सला मावशी. हा, छान वाटते. हा, छान वाटते ना?